पाथर्डी शहरातील जुने बसस्थानक सध्या खिसेकापू चोरट्यांचा अड्डा बनला असून दोन दिवसात दोन महिलांचे सोन्याचे दागिने बसमध्ये चढताना लंपास झाल्याच्या घटना समोर आल्या. यामुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली असून या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे न बसवल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप उसळलाय. चोवीस जुलै रोजी पुण्याहून आलेल्या प्रवाशाच्या गळ्यातील चार तोळ्याची सोन्याची चेन तर तीस जुलै रोजी पाथर्डीतील ज्योती ओस्तवाल या महिलेच्या पर्समधील अडीच तोळ्यांचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने पळवले. या दोन्ही घटना जुन्या बसस्थानकावरच घडल्या असल्यानं सीसीटीव्ही नसलेली जागा म्हणजे चोरट्यांची मौज अशीच लोकांची भावना बनली आहे. या प्रकरणानंतर पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी थेट आगार प्रमुखांना ठणकावून लेखी नोटीस बजावली आहे. सदर निवेदनात जुन्या बसस्थानकावर तातडीनं सीसीटीव्ही बसवण्याची मागणी करत यापुढे गुन्हेगारी प्रकार वाढल्यास याची जबाबदारी प्रशासनावरच राहील असा स्पष्ट इशारा देण्यात आला आहे. या संदर्भात पोलीस निरीक्षक पुजारी यांनी म्हटलंय की जुने बसस्थानक म्हणजे प्रवाशांची मुख्य वाहतूक केंद्रे आहेत. येथे सुरक्षा यंत्रणा अपुरी असल्यानं गुन्हेगार सक्रिय झालेत. आम्ही वेळोवेळी सूचना देऊनही अद्याप कॅमेरे बसवले गेले नाहीत. आता यापुढे दुर्लक्ष खपवून घेतलं जाणार नाही. शहरातील मुख्य प्रवासी ठिकाणी जर सुरक्षितता नसेल तर नागरिक कुठे सुरक्षित राहणार हा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. आता तरी प्रशासनानं झोपेतून जागं होऊन तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरू लागली आहे.
आज एस टी आगार पाथर्डी या ठिकाणी आपण आगार प्रमुख यांना भेटण्यासाठी आलो होतो, परंतु इथले आगार प्रमुख पटेल साहेब आणि आव्हाड साहेब हे दोन्ही बाहेर असल्यामुळं भेट झाली नाही. परंतु सहाय्यक वाहतूक नियंत्रक सुदाम गीते साहेब हे भेटलेले आहेत. तर त्यांनी कळवलं आहे की दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी जुन्या एस टी स्टँडला कॅमेरा बसवण्याविषयी पत्रव्यवहार आगार प्रमुख अहिल्यानगर यांच्याशी झालेला आहे आणि लवकरात लवकर मंजुरी घेऊन ते कॅमेरे बसवेल. त्यामुळं काय झालं की चोऱ्याचं प्रमाण वाढायला लागले. नवीन एस टी स्टँडला सी सी टी व्ही असल्यामुळे ते चोऱ्या होत नाही. जुन्या एस टी स्टँडला सी सी टी व्ही नसल्यामुळं तो प्रकार होत आहे. पोलीस बंदोबस्त सदर ठिकाणी लावण्यात आलेला आहे, तरीसुद्धा कॅमेऱ्यामध्ये जर गुन्हेगाराचं चित्र मिळालं तर त्या गुन्हेगाराला लवकर पकडून शिक्षा देण्यासाठी त्याचं महत्त्वाचं काम होईल. म्हणून आम्ही आगार प्रमुख यांना भेटण्यासाठी पत्रव्यवहार करण्यासाठी येथे आलो होतो.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.